नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने सत्तेमध्ये आल्यानंतर अनेकांच्या पाठीमागे ईडी, सीबीआय लावले. त्यातच ज्या नेत्यावरती आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप केले, पुरावे दिले, त्याच नेत्यांना मंत्रिपदावरती विराजमान केले. तर दुसरीकडे फोडाफोडीच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रातील दोन दिग्गज पक्ष फुटल्याने भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये अनेक नेत्यांमध्ये एक वेगळाच मेसेज गेला आणि जनतेमध्ये नाराजी पसरलेली आहे. तर दुसरीकडे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला मोठे यश मिळाल्यानंतर भाजपचा अनेक पक्षातून काँग्रेसमध्ये येणाऱ्यांची संख्याही वाढत चालली आहे. तर दुसरीकडे ठाकरेंच्याही पक्षामध्ये चांगल्या प्रकारचे इन्कमिंग सुरू झाले आहेत. शरद पवारांनी तर अतिशय महत्त्वाचे नेतेच तुतारीकडे वळवले आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला शिंदे गटाने आणि अजित पवार गटाला धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षाने निष्ठावंत नाराज आहेत, तर आयारामांना संधी दिली जात आहे. गरज नसतानाही अजित पवारांच्या पक्षाला घेऊन संधी देणे यामुळे अनेक दिग्गज पदाधिकाऱ्यांची नाराजी आहे. तर याचाच फटका बसलेला आहे. कल्याणमधील भाजपचे महासचिव व संपर्क प्रमुख राजेभाऊ पाटकर यांनी शेकडो कार्यकर्त्यासह महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले व अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव संजय दत्त यांच्या उपस्थितीत टिळक भवन येथे काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यांच्या जाण्याने कल्याणमध्ये हा मोठा धक्का बसलेला आहे. एकीकडे कल्याणचे आमदार गणपत गायकवाड हे तुरुंगात आहेत, तर दुसरीकडे शिंदे गट आणि भाजपचं या ठिकाणी जुळत नाही आणि त्याचाच अधिकारी सोडून गेल्यामुळे येणाऱ्या विधानसभेची निवडणूक ही भारतीय जनता पक्षासाठी पुन्हा एकदा जड जाणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. मित्रांनो, या राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.